विद्या नाही विज्ञाची तू गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही विज्ञाची तू गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानवाने का? का ओळखलंस का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडगाव तालुक्यातील नायगाव येथील खंडोजी देवांची मी कन्या. आठव्या नवव्या वर्षी ज्योतिराव यांच्याशी माझे विवाह झाले. हळूहळू मला कळू लागले की ज्या माणसाशी माझे विवाह झाले तो काही साधेसुद्धा माणूस नाही, म्हणजे की या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्य आहे. त्या काळी पाण्यावाणी उभराई लागायची पद्धत नव्हती. बाई त्या काळी कसं, तिचं कपाट बरं, तिचं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष कुचनीस असं लय भेदभाव होता. पर याला एकच उपाय म्हणजे की शिक्षण. शिक्षणाचं घ्या की एकच खूण एकदा ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रचार करत असताना वरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे, so education prove miss become is the house educator. पण तुमची माणसं स्त्रियांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. ते झालं. ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी, बेक बे बेदुने चार, बेत्रिक सहा. मी लिहायला शिकले, मी वाचायला शिकले, मी काव्यरचना सुद्धा केली. होय, 1 जानेवारी होय 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका सुद्धा झाली. जय हिंद, जय.